नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संभोगादरम्यान महिलांनी नक्की काय करायला पाहिजे जेणेकरून संभोगाचा आनंद द्विगुणित होईल याविषयीची लैंगिक माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. जसे की आपल्या सर्वांना माहीत आहेच की संभोगादरम्यान महिला पार्टनरला संतुष्ट करण्यासाठी व महिलेला लैंगिक सुख देण्यासाठी पुरुष नेहमीच प्रयत्नशील असतात आणि यासाठी पुरुष पार्टनर वेगवेगळ्या प्रकारे महिलांच्या लैंगिक सुखासाठी प्रयत्न करताना दिसून येतात. अशा वेळी महिलांच्या अनेक कमेंट येत होत्या की महिलांनी संभोगादरम्यान नक्की काय करायला पाहिजे जेणेकरून संभोगाचा दोघांनाही पुरेपूर आनंद घेता येईल. तर याविषयी सांगायचं झालं तर अनेक महिला अशा आहेत जे की त्यांना वाटतं की संभोगामध्ये पुरुषांनी पुढाकार घ्यायचा असतो व सगळं काही पुरुषांनीच करायचं असतं. पण अशा काही गोष्टी आहेत जे की महिलांनी नक्कीच करायला पाहिजेत. यामध्ये सर्वप्रथम म्हणजे संभोगादरम्यान बऱ्याच वेळा महिला आपल्या तोंडून निघणाऱ्या सिसकाऱ्या व आवाज दाबून धरतात, जे की पूर्णपणे चुकीचे आहे. कारण संभोग करतेवेळी महिलांच्या तोंडून निघणारे कोमल आवाज व सिसकाऱ्या पुरुषाला अधिकच उत्तेजित करत असतात. इतकंच नाही तर संभोगादरम्यान निघणाऱ्या कोमल आवाजामुळे आपल्या संभोगक्रियेमुळे महिलेला आनंद मिळत आहे हे पुरुषाच्या लक्षात येते आणि यामुळे पुरुषाला एक वेगळेच मानसिक समाधान मिळत असते. त्यामुळे महिलेच्या तोंडातून निघणाऱ्या आवाजाला संभोगामध्ये महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. यानंतर महिलांनी जी दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजेच संभोगादरम्यान जेव्हा पुरुषाच्या लिंगातील ताठरता कमी होत आहे असं महिलेला जाणवते तेव्हा महिलांनी हळूच पुरुषाच्या अंडकोशाला हाताने कुरवाळायला सुरुवात करायची आहे. यामुळे काय होतं की पुरुषाच्या लिंगातील ताठरता पूर्ववत व्हायला लागते, कारण महिलेच्या हाताच्या स्पर्शामुळे अंडकोशातून टेस्टोस्टेरॉन या हार्मोन रिलीज होत असतो व लिंगामध्ये अधिक काळ ताठरता टिकून राहण्यासाठी मदत होते. परिणामी संभोग अधिक काळ चालतो. तर अशा प्रकारे संभोगादरम्यान महिलांनी पुरुषाला मदत करायची आहे.